जी काही विषमता आहे त्या विषमतेबद्दल तिथले नागरिक सातत्याने आवाज उठवत आहेत.
सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री की तिकडे जे काही नागरिक आहेत सांगितलं की ज्या प्रकारे एक मोठा दिलासा असेल, परत एकदा सांगतो, कर मी भरणार नाही हे वचन दिलं होतं नाही,
आणि मी सांगितलं डबल कर भरणार मुंबई महापालिकेची निवडणूक केला जातोय. मी मुंबईकरांनी हा कर एका बाजूला डबल करताना अशा कोणत्याही सेवा न रोडांचं जे प्रोजेक्ट आहे कल्याण डोंबिवलीमध्ये Aaditya Thackeray राज्यात आल्यानंतर हा जो काही दुहेरी कर आहे या कराच्या फटक्यातून हा जो काही ही जी काही विषमता आहे त्या विषमतेबद्दल नागरिक सातत्याने आवाज त्याचा निषेध करत आणि कर डबल कर भरणार सिडको मुंबई महापालिकेने परत एकदा निवडणूक केला जातोय.
डबल केला जाणार आहे. तो वसुली करणं सरकार म्हणजे दुहेरी कर आकारणी ही तिथे चाललेली आहे, ती दडपशाही कर त्याच्या विरुद्ध जवळपास 2 लाख पैसे सर्व नागरिकांना देतो. मला की तिकडे जे काही नागरिक आहेत सगळ्यांचं स्वागत आहे. आजपर्यंत मावळ मतदारसंघात निवडणूक मावळ मतदारसंघ जेव्हापासून तेव्हापासून सातत्याने
मी मुंबईकरांनी हा कर एका बाजूला
केला जातोय.
अशा कोणत्याही सेवा न रोडांचं जे प्रोजेक्ट आहे कल्याण डोंबिवलीमध्ये
संपूर्ण
हा जो काही दुहेरी कर आहे त्याच्या विरुद्ध जवळपास 2 लाख ही जी काही विषमता आहे त्या विषमतेबद्दल सातत्याने आवाज त्याचा निषेध करत.
आहे तुम्हाला सर्व नागरिकांना मला आम्हाला मिळालेली आहे. पनवेलमध्ये थोडंसं जे काय आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही, पण प्रतिस्पर्ध्यापेक्षा पनवेलमध्येच 4 पावलं आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे.
काही प्रश्न?
भाजपने काल त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, आपली काय त्यावरती प्रतिक्रिया आहे?
असं 2014ला पण केला होता, 19ला केला.
19ला केला.
ते आता फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील, कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्तेत काही येणार नाहीये, त्याच्यामुळे त्यांना काही वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक लढवतो.
अमित शाह यांनी टीका केलेली आहे की राष्ट्रवादी आणि Shivsena ही आम्ही फोडलेली नाही, तर Shivsena ही पुत्रप्रेमामुळे फुटली आणि राष्ट्रवादी ही पुत्री प्रेमामुळे फुटली असं.
अमित शहाना मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे, त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही. पण आता अमित शहाचं नेमकं पक्षातलं स्थान, कारण त्यांच्याकडे अध्यक्ष वेगळे आहेत, अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील. पण अमित शहांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या आणि तुमच्या बोलण्यात. कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हा येईन बोललो होतो, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढतायत आणि तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक बरं होईल.
सर, लॉ एंड ऑर्डर का मुद्दा महाराष्ट्र में गंभीर होता जा रहा है. वाई कैटेगरी होने के बावजूद सलमान खान के घर पर गोलियां चलाई गई, उस पर आपका क्या कहना है?
आपके सवाल में उसका उत्तर है. और जिस तरीके से खुलेआम ये गुंडागर्दी शुरू है, इस सरकार को कोई अधिकार नहीं है सत्ता चलाने का. एक तो हम कहते कि ज्याला मराठीत घटनाबाह्य सरकार म्हणतो, तसं घटनाबाह्य सरकार आज सत्ता चला रही है और इनमें कोई ताकत नहीं है कि गुंडागर्दी कोई भी कहीं भी जाकर काय गोळीबार करतात, कुछ भी कर रहे हैं और इनमें हिम्मत नहीं है उनको रोकने की. सिर्फ इतना कहना ठीक है की कोणी जरी असला तरी कायदा हातात घेऊ देणार नाही. अरे तो पहिला कोण आहे, आला कसा, ऐसी गोलीबारी करके जा कैसे सकता है? मतलब इनका कोई ध्यान राज्य पर नहीं है, कोई भी कुछ भी कर सकता है और तो भी इनको वोट चाहिए.
मुस्लिम भाइयों ने आज आपसे मुस्लिम
शर्मनाक शर्मनाक बात है.
सर, पहिल्या टप्प्यातलं मतदान होणार आहे शनिवारी.
भाइयों ने आज आपसे मुलाकात की है.
यापूर्वी अद्यापही महाविकास आघाडीची संयुक्त सभा अशी झाली नाही. नेमकी या सभा कधी होणार आहे? मागच्या पत्रकार परिषदेत आपण सांगितलं होतं लवकरच आम्ही कळवू, मात्र अजून तरी काही सांगितलं.
नाही, आता काय झालेलं आहे, अजून काही ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडनं जाहीर व्हायचे बाकी आहेत, ते 1-2 दिवसात होतील. त्याच्यानंतर जसं तुम्ही एक एकत्रित सभेचा मुद्दा काढला, त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी वचननामा द्यायचा का, कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या 2-3 दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील.
सर, 21 निवृत्त न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलंय. राजकीय हितसंबंध आणि वैयक्तिक फायद्यांसाठी न्यायालयीन प्रक्रियेवर दबाव टाकला जातोय असं म्हटलं.
राजकारणासाठी वापर होतोय न्यायालयाचा.
त्याने अधिक अधिक स्पष्ट ते केलं तर जास्त चांगलं होईल.
सर, मुस्लिम भाइयों ने आज आपसे मुलाकात की है, उन्होंने कहा वो समर्थन देने के लिए तैयार है. क्या आपने उनसे आज की बैठक के दौरान अपील की थी?
जो मैं अपील खुलेआम मीटिंग में करता हूं, वही अपील मैंने उनको कही की और मैंने तो कई बार कहा है कि हमारा हिंदुत्व और बीजेपी का हिंदुत्व में फर्क है और वो फर्क क्या है वो उनको मैंने समझा दिया. जो खुलेआम मीटिंग में कहता हूं तो उनको हमारी जो नीति है, हिंदुत्व है, उनको मंजूर है.
सर, इसके अलावा
हम देशद्रोहियों के खिलाफ है.
मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए वर्षा गायकवाड़ जो है वो काफी
तो विषय संपलेला आहे. नाही, वो मुद्दा खत्म हो गया.
परंतु साहेब, सांगलीमध्ये आता विशाल पाटील जे आहेत ते बंडखोरी करून अपक्ष उभं राहत आहेत, त्याचा तुम्ही काही काँग्रेसच्या नेत्यांनी
बघा, प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो, जेव्हा आपण युती करतो, तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्याघेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात. जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली, रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट, चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली. अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो, अन्यथा ती सुद्धा जिंकणारी सीट दिली. आम्ही का दिली? कारण आम्हाला सरकार बदलायचं आहे. तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात, ठीक आहे, आमचे कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले, सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले, राष्ट्रवादीचे कामाला लागले, काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले आहेत. एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात.
पण याचा परिणाम
ठीक आहे.
चला.
आहे, मात्र सर्व पक्षीय नेते हे प्रचारात व्यस्त आहे, राजकीय मुद्दे पुढे येतात, मात्र कोणी बांधावर जात नाही किंवा शेतकऱ्यांचे हाल सुचत नाही. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे.
हो, तिथले अवकाळी पावसामध्ये तिथले आमचे जे स्थानिक लोक आहेत ते तर नेहमी जातातच, त्याच्याप्रमाणे आजही गेलेले आहेत. मुळामध्ये इतर वेळेला पंतप्रधान जे प्रचाराला येतात, अमित शहा काल तिकडे येऊन आम्ही पक्ष फोडला नाही बिडला नाही बोलण्यापेक्षा जर ते त्यांना भेटायला गेले असते तर लोकांना अधिक बरं वाटलं असतं. ठीक आहे, चलो.
चला. प्रधानमंत्री ने कहा है इलेक्टोरल बॉन्ड को लेकर सबको पछतावा होगा अपोजिशन.
बिल्कुल सबको पछतावा होगा, क्योंकि इनकी भ्रष्टाचार की नीति है वो हमें.